नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, अगदी एक नवीन अपडेट बघणार आहोत, तो म्हणजे महाराष्ट्रातल्या एक जिल्ह्यासाठी चांगला अपडेट आलेला आहे. ते म्हणजे दहा मिनिटात त्यांना मिळणार दीड लाख रुपये कर्ज. ही संपूर्ण प्रक्रिया काय आहे आणि कशा प्रकारे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. अलीकडे सर्वच शेतकऱ्यांची ओरड असते की बँक शेतकऱ्यांना लवकर कर्ज उपलब्ध करून देत नाहीयेत, त्या शेतकऱ्यांना कर्ज देण्याची टाळाटाळ करतात. त्यामुळे शेतीसाठी भांडवल उभारताना मोठी अडचण येते. मात्र आता केंद्र सरकारने शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेऊन त्यांना अधिक सुलभतेने आणि तात्काळ कर्ज उपलब्ध व्हावे यासाठी एक अनोखा प्रयोग हाती घेतला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना केवळ दहा मिनिटात शेतीसाठी दीड लाखपर्यंतचं कर्ज उपलब्ध होऊ देणार आहे. विशेष म्हणजे हे कर्ज मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना तसेच काही गहाण ठेवण्याची गरज नाही आहे, काही गहाण ठेवावं नाही लागणार आहे. चला तर मग बघूया नेमकं हे काय आहे सरकारचा हा एक नवा प्रयोग. तर केंद्र सरकारकडून येत्या महिन्यात म्हणजेच मे महिन्यापासून हा प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबवला जाणार आहे. त्यासाठी देशातून महाराष्ट्रातील बीड आणि उत्तर प्रदेशातील फर्रुखाबाद या दोन जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. यासाठी या दोन्ही जिल्ह्यामध्ये प्रशासनाकडून सध्या युद्ध पातळीवर काम सुरू आहे. प्रामुख्याने राज्यातील बीड बीड जिल्ह्यातील राज्य सरकारच्या ई पीक पाहणी आणि जमिनीच्या नोंदणीचा आधार घेऊन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीचे सातबारे तसेच उतारे आधार कार्डसोबत जोडले जात आहे. यातील सुमारे पासष्ट टक्के काम पूर्ण झाले आहे असे शासकीय पातळीवरून सांगितलं जात आहे. आता त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना चुटकी सरशी कर्ज मिळण्यास मदत होणार आहे. आता दहा मिनिटात शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, हे मिळण्याचे तितके फास्ट डिजिटलायझेशन महत्त्वाचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन शेतकऱ्यांना कर्ज देण्याची ही एक संपूर्ण प्रक्रिया राबवण्यासाठी केंद्र सरकारकडून ॲग्री स्टॅक ही ॲप विकसित करण्यात आली आहे. ह्या ॲपमध्ये शेतकऱ्यांना कर्ज लागेल तेव्हा संबंधित बँक आणि शेतकरी यांना हे एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या सर्व माहिती उपलब्ध करून देण्यास मदत करणार आहे. सध्याच्या घडीला सर्व शेतकरी ऑनलाईन पिकाची नोंदणी करत आहे. त्यासाठी आता केंद्र सरकारकडून देशभरात ह्या एकाच ॲपमधून पिकाची नोंदणी देखील केली जाणार आहे.
ज्या शेतकऱ्यांना कर्ज हवे असेल त्यांना हे केंद्र सरकारच्या ॲग्री स्टिक ॲप डाउनलोड करावी लागणार आहे. त्यात तुमचे नाव आणि आधार क्रमांक टाकून पडताळणी होईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या चेहऱ्याची ओळख पटवली जाईल. त्यानंतर शेतकऱ्यांना या ॲपमध्ये संबंधित बँकच्या कर्जच्या कर्जाच्या ऑफर्स दिसतील, ज्यातील आवश्यकतेनुसार एक ऑफर स्वीकारून त्यावर क्लिक केल्यानंतर दहा मिनिटात बँककडून शेतकऱ्यांना बँक खात्यावर कर्जाची रक्कम जमा केली जाणार आहे. मित्रांनो, अर्थातच म्हणजे मोबाईलमध्ये बॅलन्स लोन घेतो अगदी तशीच ही संपूर्ण प्रक्रिया असणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड आवश्यक असणार आहे, खूप महत्त्वाचं असणार आहे. कारण शेतकऱ्यांना हे काही गहन गहाण न ठेवता मिळणारं कर्ज म्हणजेच किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातूनच मिळणार आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.